हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे ते म्हणजे की आपलं नाईट स्किन केअर रुटीन कसं असावं यावरती, कारण की नाईट स्किन केअर रुटीन हे प्रत्येकाचंच असायला पाहिजे, कारण की नाईट स्किन केअर रुटीनमुळे आपल्याला एक तर शांत झोप लागते व तसेच आपला चेहरा एक छान उठून दिसायला लागतो. तर की एनर्जीसाठी जेवण पाणी लागतं, त्याचप्रमाणे आपला चेहरा छान दिसण्यासाठी, तजेलदार दिसण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठीही काही प्रोडक्ट यूज करावे लागतात. जर ते प्रोडक्ट तुम्ही यूज केले तर तुमचाही चेहरा अगदी टवटवीत व सुंदर दिसणार आहे. तर मी सांगत आहे माझं स्किन केअर रुटीन, जर तुमचा स्किन टाईप जो असेल त्या स्किन टाईपनुसार तुम्ही तुमचं स्किन केअर रुटीन फॉलो करायचं आहे. तर स्किन केअर रुटीन आपली स्किन कशा प्रकारे ओळखायची यावरती जर व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपला स्किन टोन कोणता आहे हे ओळखण्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला आवडेल की नाही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी फेसवॉश करून घेते. तर फेसवॉशमध्ये मी हे ग्लॅमडेचं फेसवॉश यूज करते. अगदी सर्वप्रथम मी फेसवॉश करून घेतला. फेसवॉश करणं अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण की आपल्या स्किनवरती जो डस्ट बसतो तो रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला फेसवॉश करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. तर त्यानंतर मी टोनिंग करते, कारण की माझं स्किन केअर रुटीन खूप सोपं आहे व प्रोडक्टही खूप रिझनेबल आहेत, खूप सर्वांनाच परवडणारेच प्रोडक्ट आहेत. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी टोनिंगसाठी टोनर म्हणून ॲज अ रोज वॉटरचा यूज करणार आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारे आपण हातावरती अगदी थोडंसं रोज वॉटर घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता, व पूर्ण फेसवरती अशा प्रकारे डॅप करून घ्यायचं आहे. रोज वॉटरने आपली चेहरा ही आपला चेहरा हा एकदम नितळ दिसतो व तसेच आपल्या चेहऱ्यावरती ग्लो यायला लागतो. त्यामुळे की टोनरऐवजी तुम्ही फक्त आणि फक्त रोज वॉटरचा यूज करा, कारण की रोज वॉटर हे एकदम नॅचरल असतं व सर्वांच्या स्किन मॅच करतं व ते नॅचरल असल्यामुळे त्यापासून कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाही. त्यानंतर मी यूज करते ते म्हणजे नाईट क्रीम. तर नाईट क्रीम मी स्वतः घरीच बनवते व ती घरीच बनवलेलीच नाईट क्रीम मी स्वतःसाठी यूज करते. तर ती कशा प्रकारे बनवायची, ह्या नाईट क्रीम बनवण्यासाठी इथे मी व्हायटमिन ईची एक कॅप्सूल यूज करते. व्हायटमिन ईची कॅप्सूल व ॲलोवेरा जेल ह्या दोनच प्रोडक्टपासून मी माझं नाईट क्रीम तयार करते. तर हे नाईट क्रीम खूप यूजफुल आहे, खूप छान रिझल्ट आहे याचा, कारण की मी पर्सनली हे यूज करते. जर तुम्ही ॲलोवेरा जेलऐवजी अगदी इथे रोज वॉटर किंवा ग्लिसरीनचाही यूज करू शकता. जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर तुम्ही ग्लिसरीन यूज करा व तुमची स्किन खूप जास्त प्रमाणात ऑइली असेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा रोज वॉटरचा यूज करा. तर तुम्ही इथं बघू शकता, हे दोन्ही छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्स करत असताना बघू शकता एकदम अशा प्रकारे व्हाईट व्हाईट क्रीम तयार होते व ही क्रीम आपल्या चेहऱ्याला एकदम उजळ बनवण्यासाठी खूप यूजफुल आहे. याने आपला चेहरा एकदम उजळ ब दिसतो. अगदी आठ दिवस अशा प्रकारे जर तुम्ही हे स्किन केअर रुटीन फॉलो केलं तर तुमचाही चेहरा एकदम उठून दिसणार आहे. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे क्रीम तयार होते. त्यानंतर पूर्ण फेसवरती अशा प्रकारे अप्लाय करायचे आहे. त्यानंतर आपल्याला मसाज करायचा आहे. परंतु नाईट क्रीम ही अशा प्रकारे जर तुम्ही यूज करून अप्लाय केली तर याचा रिझल्ट अगदी छान भेटतो. तर मी इथे व्हायटमिन ईची कॅप्सूल व ॲलोवेरा जेल घेतला आहे. याऐवजी तुम्ही या ठिकाणी व्हायटमिन ईची कॅप्सूल व रोज वॉटर किंवा त्याऐवजी तुम्ही ग्लिसरीनचाही यूज करू शकता. या ठिकाणी ॲलोवेरा जेल विथ त्यामध्ये एक दोन ड्रॉप तुम्ही बदाम तेल घातलं तर आणखी छान रिझल्ट भेटतो. पण तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला स्किन केअर रुटीन करायचं आहे. नंतर केसांची काळजी कशी घ्यायची, तर सर्वप्रथम मी दोन ते तीन ड्रॉप पॅराशूट ऑइल अगदी केसांच्या बुडाशी लावते. अशा प्रकारे एकदम दोन ते तीन ड्रॉप तेल तुम्ही जर का केसांवरती लावलं तर अगदी शायनी व सुंदर केस दिसतात व आपल्याला झोपही खूप शांत लागते. नाईट स्किन केअर रुटीन एक तर चेहराही छान दिसतो व त्याच त्याचा दुसरा फायदा म्हणजे आपल्याला झोपही खूप छान प्रकारे लागते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन तीन ड्रॉप तेल लावून घेतल्याच्या नंतर
छान वेणी पाडून घ्यायची आहे, म्हणजे केस अटकणार नाहीत व तुटणार नाहीत. यासाठी केसांची वेणी पाडणं खूप इम्पॉर्टंट आहे रात्री झोपताना.
आपल्या प्रकारे अगदी सोपं व कमी कमी प्रोडक्टमध्ये तुम्ही नाईट रुटीन बनवू शकता व अगदी कमी प्रोडक्टमध्ये व एकदम रिझनेबल प्रोडक्टमध्ये मी माझं night night skin care routine करते. कारण की एकदम एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट वापरायचीच गरज असते असं काही नाही. फक्त
स्किन टाईपनुसार स्किन केअर रुटीन बनवणं अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण की काही जणांची स्किन खूप जास्त प्रमाणात ऑइली असते व काही जणांची खूप जास्त प्रमाणात ड्राय असते, तर काही जणांची मीडियम स्किन टोन असतो. तर स्किन टाईपनुसार स्किन केअर रुटीन करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. तर स्किन टाईप निवडण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. जर तुम्हाला त्यात इंटरेस्ट असेल तर भरपूर प्रमाणात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला यात इंटरेस्ट आहे की नाही. तर तुम्हाला माझं नाईट स्किन केअर रुटीन भरपूर प्रमाणात आवडलं असेल तर भरपूर प्रमाणात या व्हिडिओला प्रेम द्या, कारण की जि जितके जास्त व्ह्यूज असतील तितकं जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी एनर्जी येते. तर त्यासाठी मी नेक्स्ट ब्लॉग टाकणारच आहे स्किन टाईप ओळखण्याचा. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर मला नक्की सांगा व तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्री आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत. तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. तर प्लीज भरपूर प्रमाणात या व्हिडिओला प्रेम द्या. Next blog next next blog आपला लवकरच येणार आहे. तर धन्यवाद.